नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. याआधी आपण आमटी कशी करायची हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर त्यासोबत आज मी पुरण आणि पुरणपोळी कशी बनवायची याचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर सगळ्यात आधी मी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे एक वाटी आणि त्यात थोडीशी हळद टाकली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुरणाला छान कलर येतो. आता नंतर मी कुकरला ती शिजवून घेतली होती. मी कटासाठी सुद्धा थोडंसं पाणी जास्त ठेवलं होतं शिजण्यासाठी आणि नंतर मग त्या जे पाणी होतं शिजल्याचं ते आपण नंतर आमटीसाठी वापरू शकतो. आता मी इथे अर्धी साखर आणि अर्ध गूळ असं प्रमाण टाकलं होतं, का जेणेकरून दोन्ही याची गुळाची पण आणि साखरेची पण चव लागेल. आणि गरम असतानाच ते टाकायचं, म्हणजे लवकर गूळ त्यात विरघळतो. आणि मी आता एक वाटी डाळ घेतली होती, म्हणजे अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर असं प्रमाण घेतलं होतं गोड व्हावी म्हणून पुरणपोळी. त्यानंतर थोडीशी जायफळ पावडर टाकली आणि वेलची आणि साखर असं वाटून मिक्सरला अशी वेलची पूड मी त्यात टाकली, जेणेकरून त्याचा वास छान येईल. आणि मग नंतर आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर पुरण जेव्हा त्याला हे सगळं कमी गॅसवर आपल्याला करायचं आहे. जेव्हा आपण ते पुरण तेव्हा परत शिजवतो अशा पद्धतीने साखर आणि गूळ मिक्स करून, तेव्हा ते घट्ट व्हायला लागतं आणि मग ते तेव्हाच बरंचसं बारीक होतं. पण नंतर एकदा आपल्याला परत ती पुरणाची चाळणी असते त्याने पटकन त्याचं एकदम मऊ असं पुरण तयार करायचं असतं. ते मी आता आपण बघू पुढे. अशी पुरणाची चाळणी असते आणि त्यावरनं तुम्ही जर ते आपलं आता शिजवलेलं पुरण आहे ते असं नुसतं चमच्यानी जरी प्रेस करून गाळलं तरी ते लगेच पटकन असं खाली मऊसूत पुरण तयार होतं. आता हे वरवरचं पुरण थोडंसं राहिलं आहे एकदम, ज्यात वेलची वगैरे पण असं वाटलेली असेल मिक्सरमध्ये आणि थोडंसं डाळ असेल शिजलेली असेल ते राहिलं तर आता खाली बघू शकता तुम्ही किती मऊ पुरण निघाले. आणि आता हे जे मी राहिलं होतं ते नंतर मी मिक्सरला वाटून परत एकदा गाळून घेणार आहे. आता हे सगळं पुरण मी नंतर एका भांड्यात काढून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही किती त्याला छान पिवळा कलर असा आला आहे आणि मऊसुद्धा खूप झाला आहे. आणि यामुळे आपल्या पुरणपोळ्यासुद्धा छान येतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. यात नंतर मी यात पीठ भिजवताना तुम्हाला दाखवणार आहे का कुठल्याही प्रकारचा मैद्याचा वापर न करता आपण पुरणपोळ्या कशा मऊ करू शकतो ते. आता पुरण तर आपलं रेडी आहे. त्यानंतर आपल्याला कणिक भिजवायची आहे.
अशा प्रकारे आपलं पुरण पुरणपोळीसाठी रेडी केलं आहे मी. त्यानंतर कणिक भिजवताना मी अशी आधी थोडंसं चाळून घेतले, कारण मी यात मैद्याचा वापर नाही करत, पण जेव्हा मी चपात्या करते तेव्हा मी कणिक चाळून घेत नाही, कारण त्या पूर्ण याच्यामध्ये पिठामध्ये आपल्याला भरपूर जीवनसत्व असतात आणि ते चाळून घेतलं तर त्याचे कोंडा असतो तो त्यातून जीवनसत्व निघून जातात. पण आज पुरणपोळी करायची होती म्हणून मी ते पीठ चाळून घेतलं आहे. आणि असंच थोडं थोडं पाणी करून आपल्याला कणिक भिजवायची आहे. एकदम खूप सारं पाणी टाकून कणिक भिजवायची नाही आहे. मी असंच थोडं थोडंसं पाणी करून एकाच हाताने पीठ भिजवून घेतलं आहे. यात नंतर मग आपल्याला कणिक भिजवून झाली की व्यवस्थित तेलाने एकसारखं पीठ भिजवून नंतर मग ते 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कणिक व्यवस्थित भिजते आणि मग पीठसुद्धा व्यवस्थित मऊ होतं आणि पुरणपोळ्या छान येतात. यात मैदा टाकलेला नाही आहे मी, तुम्ही बघू शकता. प्रत्येक वेळेस मैदा टाकल्याच पाहिजे आणि मग पुरणपोळ्या छान येतात असंही नाही, म्हणून मी आज मैदा न वापरता पुरणपोळ्या करता येऊ शकता, म्हणून मी अशा पद्धतीने आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आता कणिक नंतर 20 मिनिटानंतर मी जेव्हा भिजली त्यानंतर त्याला पुरणपोळ्या करण्यासाठी घेतले होतं. पिठाची अशी वाटी करून मग त्यात आपल्याला पुरण भरायचं आहे. पुरण आधीच मऊसूत होतं म्हणून त्याचाही आपल्याला असं गोळा तयार करता येतो, जसं आपण लाडू करतो तसंच ते मऊच असतं. आणि मग त्याचा असं छोटासा लाडूसारखा गोळा करून आपण या जे पिठाची गोल केला आहे त्याच्यामध्ये आपण ठेवून पुरणपोळीसाठी एक हे करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ते गोळा ठेवून नंतर पॅक करून पुरणपोळी लाटायची आहे. याला थोडंसं वेळ लागतो पॅक वगैरे करण्यापर्यंत आणि पुरणपोळी, कारण चपाती आपण रोज पटकन करतो, पण पुरण थोडंसं जपून करावं लागतं, कारण ते पुरण नंतर बाहेर येऊ नये म्हणून. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित पॅक करून नंतर त्याला पीठ लावून मग पुरणपोळी हळूहळू थोडीशी लाटायची आहे. याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते की जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि शेजारीच जे बेल आयकॉनचं बटन असतं ते प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील, कारण मी रोज अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते.
त्यामुळे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. आता मी अशी पुरणपोळी हळूहळू लाटून घेत आहे आणि जिकडनं काठ मला जास्त जाड वाटत आहे त्या बाजूने असं सारखं उलटून मग त्या बाजूचे काठ लाटून घेते, म्हणजे जेणेकरून पुरणपोळी सारखी लाटली जाईल. पुरणपोळी थोडीशी चपातीपेक्षा जाड असते, त्याच्यामुळे एकदमच खूप बारीक लाटणं फिरवायचं नाही आहे. हळूहळू पुरण बाहेर येणार नाही अशा पद्धतीने लाटून आपल्याला एकसारखी पुरणपोळी लाटायची आहे. आता एकीकडे मी तवा तापायला ठेवला आहे आणि पुरणपोळी पहिल्यांदाच पहिली पुरणपोळी तव्याला चिकटू नये म्हणून त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. मी शक्यतो पुरणपोळी भाजायला तूप वापरते, तुम्ही हवं तर तेलही वापरू शकता, कारण बरेच जण तेलही वापरतात पुरणपोळी भाजण्यासाठी. पण तूप जर लावलं पुरणपोळी भाजताना तर पुरणपोळी छान लागते. आणि पुरणपोळी भाजताना आधी व्यवस्थित तवा तापला आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी हात लावून बघितलं की तव्याची वाफ येत होती, म्हणजे तवा तापला होता, म्हणून नंतर मग मी पुरणपोळी त्यावर टाकली. आधी उन्हातलीने मी चेक केलं की थोडंसं एका बाजूने भाजलेलं होतं, म्हणून मग नंतर उलटून मग पुन्हा त्यावर तूप टाकून व्यवस्थित खालची बाजू भाजून घेतली. आता बघू शकता तुम्ही पुरणपोळी कशी वरती अशी थोडीशी फुगलेली आली आहे आणि त्या बाजूने परत मी तूप टाकून पुन्हा एकदा उलटवली. जर गॅसचं फ्लेम जास्त असेल तर थोडीशी पोळी डागते, मग त्यावेळी पटकन गॅस कमी करून आपण पुरणपोळी काढून घ्यायची आहे. आता अशी जाळी तुम्ही पुरणपोळीवर कसाठी ठेवण्यासाठी करू शकता, म्हणजे जेणेकरून पुरणपोळी लगेच चिकटत नाही भांड्याला. आधी थोडा वेळ पुरणपोळी मी थंड करून घेतली आणि मग नंतर सर्व करण्यासाठी अशी रेडी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.